अभिजित पाटील.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक उत्तर दिलंय, परंतु माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की माझ्या मतदारसंघात बारलोणीचा एक तरुण होता, 3 एकर जमीन विकली आणि माढा तालुक्यातला लवळचा बालाजी खरे 78 लाख रुपये हरला आणि त्या ठिकाणी आत्महत्येचा प्रयत्न. माझी फक्त या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ह्याच्याचे जाहिराती होत आहेत, ज्याच्यासाठी हिरो हिरोईन आपले बॉलिवूडचे जे महाराष्ट्रात मोठे होतात, मुंबईत, आणि ते जाहिरात करतात आणि म्हणून ही लोक अडकतायत. तर ह्या जाहिरातीवर तर तात्काळ आपण बंदी करू शकतो किंवा आपण जर आत्ता स्टेटमेंट केलं की अशामध्ये कुणी करू नये आणि त्या संबंधितांना जर आपण विनंती केली किंवा आपल्या आदेश दिले तर त्या ठिकाणी त्या जाहिराती जरी थांबल्या तरी याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं. याचा कडक कायदा करण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा कराल ही अपेक्षा.
निश्चितपणे. खरं म्हणजे पहिल्यांदा तर मी सगळ्या हे जे काही सेलिब्रिटीज आहेत, काही प्लेयर्स आहेत, काही हिरो हिरोईन्स आहेत, या सगळ्यांना या सभागृहाच्या माध्यमातून अपील करतो की त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही जाहिराती आता करू नये. या जाहिरातींवर आपल्याला बंदी टाकता येईल का हे देखील पडताळून पाहिलं जाईल. कारण आपल्याला माहिती आहे की जसं आपल्याला दारूची जाहिरात करता येत नाही, लोक अर्थात वेगवेगळ्या पद्धतीने मग किंगफिशरवाले सोड्याची जाहिरात करतात, पण दारूची जाहिरात करता येत नाही, तशा पद्धतीनं या जाहिरातींवर काही बंदी टाकता येईल का या संदर्भात पडताळून पाहिलं जाईल.